marathwada सह nashik जिल्ह्याच्या yeola तालुक्यात सुद्धा पावसानं थैमान घातलंय. दोन तीन दिवसांपूर्वी झालेल्या पावसानं मका, soybean आणि कांदा पिकांचं नुकसान झालंय. या नुकसानीची पाहणी करण्यासाठी मंत्री Chhagan Bhujbal शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचले. त्यांनी yeola तालुक्यातील नुकसानीची पाहणी करत शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी शेतकऱ्यांनी लवकरात लवकर panchnama पूर्ण करून मदत देण्याचं आवाहन केलंय.
हे काम एवढं मोठं अजस्र आहे ना की ताबडतोब तुम्ही आता काल सुरू केलं ना आज संपेल अशी परिस्थिती नाही आहे. पण अधिकाऱ्यांना पण ते व्यवस्थित ते त्याचं जे आहे ते डॉक्युमेंट्स तयार करायला पाहिजेत, कागदपत्र तयार करायला पाहिजे. दोन एक दिवसामध्ये हे सगळं पूर्ण करू आणि जिथे जिथे जे आहे ह्या पावसाचा कहर झालेला नाही त्या ठिकाणचे अधिकारी सुद्धा ज्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावर शेतीचं नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणी ते अधिकारी घेतले जातील मदतीसाठी. त्याच्यामुळे जे आहे ते काम जे जितक्या तुम्ही म्हणतात ते शक्य तितक्या लवकर आपण पूर्ण करू शकणार.